दाणे भरल्या कणसांची, जीव जडल्या माणसांची, यंदाची दिवाळी पालटलेल्या जगण्याची. कारण यंदा आमच्या घरी दिवाळी आली आमच्या स्वप्नातील घराच्या रूपात. वर्षानुवर्षे एका छोट्याशा पत्र्याच्या खोलीत दिवस गेले, पण यंदा आमच्या शेतीच्या कमाईवर आम्ही स्वतःचं घर बांधलं. आणि असंच आमच्यासारख्या शेकडो शेतकऱ्यांचे आयुष्य नव्याने उमलतंय. आमच्या घरी दिवाळी आली 5 वर्षानंतर कर्जमुक्तीच्या रूपात. फक्त 3 वर्षात गटशेतीतून 15 लाखांचा नफा मिळवला आणि आज आम्ही आणखी जमीन भाड्याने घेऊन भविष्याचा पाया रचतो. आमच्या घरी दिवाळी आली आम्ही स्वतः उभा केलेल्या रस्ते आणि पाण्याच्या रूपात. 40 वर्षे मालवाहतुकीसाठी करावा लागलेला खडतर प्रवास आज संपला. आता आमच्यासारखे शेकडो गावे अशाच प्रकारे स्वतःचं भविष्य घडवत आहेत. आमच्या घरी दिवाळी आली आत्मविश्वासाच्या रूपात. कधी न शेती केलेल्या आम्ही महिला आज 15 ते 20 एकर एकट्याने सांभाळतो, थेट शास्त्रज्ञांकडून शिकतो आणि ट्रॅक्टरसुद्धा चालवतो. आमच्या घरी दिवाळी आली आम्ही महिलांनी स्वतः उभारलेल्या व्यवसायांच्या रूपात. आज आम्ही पिकांच्या अवशेषांपासून ब्रिकेट बनवतो, शेळीपालन करतो, जैविक निविष्ठा केंद्र चालवतो आणि फळबाग लागवडीतून समृद्धी मिळवतो. आणि अखेर आमच्या घरी दिवाळी आली एकतेच्या रूपात. दुष्काळाचा तडाखा बसला, विद्रूप पूर आला आणि जेव्हा वाटत होतं हातातून सगळं निसटतंय, कोसळतंय, तेव्हा आम्ही एकमेकांचा हात घट्ट धरून ठेवला. ही आहे आमची खरी दिवाळी, फार्मर कपची दिवाळी. आणि ही प्रकाशज्योत आता पसरते संपूर्ण महाराष्ट्रभर.